उदय पारकर त्यांना पखवाज साथ करतायत आमचे मित्र साई गावडे, तसेच त्यांची कोरस मंडळी, सर्वांचे आभार मानतोय. तसेच या ठिकाणी बघा, युट्यूब चॅनल लाईव्हसाठी गजर भजन कीर्तनाचा सन्माननीय महेश गावडे साहेब आलेत. तसेच बघा, चंद्रकांत रासम साहेब हे सुद्धा या ठिकाणी आलेत. त्यांचे देखील मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतोय. बघा, कोकण महोत्सव म्हटला की या ठिकाणी भजनप्रेमी, नाट्यप्रेमी, शक्तितुरा दशावतार प्रेमी हे सर्व या ठिकाणी येत असतात. कोणाचं नाव चुकून राहिलं असेल तर मला माफ करा. या सर्वांचे आभार मानतोय. संपूर्ण जगताचे आराध्य दैवत गणपती गजाननाला वंदन करून, महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस धरित्री माते समान मानणारे गोब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, धर्मवीर धर्मरक्षक संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, माझी गुरु माऊली प्रमोद हरिहर बुवांचा आशीर्वाद घेऊन, विद्येची देवता सरस्वती मातेला वंदन करून, माझे ग्रामदैवत श्री रवळनाथ कुठला देवीच्या चरणाशी नतमस्तक होऊन, बघा, येथे जमलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांच्या, बुवांच्या देखील आणि तुम्हा सर्वांच्या मातृपितृ देवतांना वंदन करून मी माझ्या डबलबारी भजनाला सुरुवात करतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा, मुंबईमधली की वेळेची मर्यादा असता, त्यामुळे आयोजकांनी सांगितल्याप्रमाणे पहिली 40 मिनिटं मी भजन करणार, त्यानंतर 40 मिनिटं तुम्ही करा बुवा, नंतर गजर आल्यावर बघूया. बघा, भजन म्हणजे काय? भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होण्याचा मार्ग म्हणजे हे भजन आहे. बघा, आपल्या साधू संतांनी ओव्यातून, कीर्तनातून, अभंगातून आपल्याला दिलेला हा भक्तीचा मार्ग म्हणजे भजन आहे. बघा बघा, आमचे बुवा अनुभवी आहेत खूप, हजारहून जास्त त्यांच्या डबल बाऱ्या झाल्या आहेत आणि मी या क्षेत्रात नवीन आहे, तरी काय चुकलं तर सांभाळून घ्या. बघा, नवरात्रीचे नवरंग असतात, नवरात्रीचे नवरंग असतात, इंद्रधनुचे 7 रंग असतात, होळीचे अनेक रंग असतात, पण ज्या रंगाने आपलं आयुष्य सुंदर होतं तो म्हणजे पांडुरंग, तो म्हणजे पांडुरंग. बघा, सुरुवातीला भजन रूपाने सुरुवात करतोय. धन्यवाद. बघा, या ठिकाणी हा भव्य दिव्य कोकण महोत्सव या ठिकाणी साजरा होतोय, याचं श्रेय फक्त सारिका पवार मॅडम आणि मंगेश पवार साहेब यांना जातं. कारण बघा, एवढा मोठा उत्सव साजरा करणं म्हणजे कोणा एकाचं काम नाही, त्याच्यासाठी लागते मागे कार्यकर्त्यांची फळी आणि ती तुमच्या मागे आहे, म्हणून तुम्ही हे एवढे मोठे उत्सव साजरे करतात. म्हणून एक मंगेश पवार साहेब आणि सारिका मॅडमसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. कारण बघा, जोपर्यंत झाडू जोपर्यंत बांधलेला असतो तोपर्यंत कचरा साफ करत असतो आणि झाडू जोपर्यंत सुटतो जेव्हा तेव्हा तो स्वतः कचरा होऊन जातो. म्हणून त्या झाडूप्रमाणे बांधले राहा. कारण बघा, आपण एखाद्या दुकानात गेलो द्राक्ष घ्यायला, घडान द्राक्ष असतात ती किती रुपये असतात? 100 रुपये किलो. आणि जी सुट्टी द्राक्ष असतात ती किती रुपये असतात? 20 रुपये किलो. म्हणून त्या द्राक्षासारखं एकत्र राहा, एवढं सांगतोय. भजनाची सुरुवात भजना रूपात करतोय.
देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. तेणे मुक्तीचारी साधियेल्या, तेणे मुक्तीचारी साधियेल्या, साधियेल्या. देवाची द्वारी उभा.
पाच सांगितलेले, मी सात लावले तरी.
ओंकार हे रूप सर्वांचे जाणावे. ओंकार हे रूप सर्वांचे जाणावे. येथुनी पहावे वेदशास्त्रे. नमन करावे कुलदैवतासी. नमन करावे कुलदैवतासी. माता पितरांसी सर्व भावे. मस्तक ठेवावे संतांची चरणी. मस्तक ठेवावे संतांची चरणी.
सदा वसो वाणी शिवनामे. शिवनामे शिवनामे. ओम नमः शिवाय. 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 पुंडलिक वरदा श्री पंढरीनाथ श्री ज्ञानदेव श्री रवळनाथ गणपती गजानन सत्यनारायण श्री कुणकेश्वर आई भराडी आई विठ्ठलादेवी कुलस्वामिनी भैरी भवानी आई महालक्ष्मी हरी हर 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 हर. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य प्रमोद हरियाण.
Hello, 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 test, test, hello, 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 hello.
तसेच या ठिकाणी बघा आमचे ज्येष्ठ गुरुबंधू गोविंद चव्हाण बुवा या ठिकाणी आले आहेत, त्यांचे देखील मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतोय. तसेच या ठिकाणी बघा उत्कृष्ट साऊंड सर्व्हिस आहे, त्या साऊंडवाल्यांचे देखील आभार मानतोय. बघा आमचे उदय पारकर बुवा म्हणजे बघा दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, पण कसा भजन म्हटल्यावर थोडीशी काढूची लागतं हो.
असं असं फिरव. नाही नाही, असं.
कसा चिडकोर बुवा एक नंबर बुवा. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक नंबर चिडकोर बुवा म्हणजे उदय पारकर बुवा. तसा माझा त्याच्याशी काही जास्त होत नाही, कारण का मीच जास्त ते काय बोलत नाही, कारण आपण कशा घाणीत दगड मारून घाण अंगावर उडून घ्यायची. बुवा राग नाही ना? राग नसावा, लोभ असावा. I love you बुवा, I love you. हा तो का चिडकोरा सांगतो, काय झाला, त्या दिवशी एका हॉटेलात गेलो, हॉटेलात गेलो आणि वेटरला सांगता, वेटर म्हणता तुझ्याकडे गरम काय हा? वेटर म्हणता आताच वडे काढलेले आहेत देव. तो म्हणता नाही नाही नाही, म्हणता त्याच्यापेक्षा गरम काय हा? तो म्हणता ना त्याच्यापेक्षा गरम म्हणता उसळ हा. तो म्हणता नाही नाही नाही, त्याच्यापेक्षा गरम काय हा? तो म्हणता त्याच्यापेक्षा गरम म्हणता भजी काढलेली हा. तो नाही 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 म्हणता त्याच्यापेक्षा गरम काय हा? वेटर आधीच वैतागलेलो होतो हो, त्यानं हाणला आणि तवो नाही डोक्यावर ठेवला. त्यापासून जरा काय बोलला की लगेच लाल होता. बुवा थोडी तिकडं काढले चालत ना. हा, तसं पोचलेलं बुवा यो. त्याशी काय झाला, ट्रिपल सीट लोक मित्र जातो ट्रिपल सीट तिघे जण, आणि पोलिसांनी एका अडवला नाही, पोलिसांनी अडवला नाही आणि म्हणतात ट्रिपल सीट तुमका अलाउड नाही, असं कसं जातास तुम्ही, लायसन दाखव. लायसन पण याच्याकडे नाही. पोलिसांनी दोन कानाखाली याच्या दिला नाही, दोन कानाखाली दिला नाही. आणि काय केलं नाही बघा, म्हणतो 200 रुपये फाईन मारला नाही. त्याबरोबर ह्याना 500 रुपये काढला आणि त्या पोलिसांच्या हातात दिला. 500 रुपये बघितल्यावर पोलीस म्हणतात, अरे मी तर 200 रुपये फाईन मारलोय, मग 500 रुपये का दिलंस? तेव्हा आमचे बुवा काय म्हणतात, तुम्ही माझ्या दोन कानाखाली मारलास ना, तशी माझ्या पाठीमागे दोन बसलेत ना, त्यांच्या पण दोन कानाखाली मारा म्हणता. कारण का मी म्हणता एकटो जर मार खाऊन घरात गेलोय तर म्हणता माझे हे गावभर बोंबाबोंब करतील, पण म्हणता आता तिघांनी पण मार खालो ना की मग म्हणता कोण कोणाला सांगणार नाही, तेरी भी चूप और मेरी भी चूप. असं पोचलेलं बुवा यो. सुरुवातीला भजन रूपाने भजनाकडे वळतोय, थोडंसं मनोरंजन केलं. बुवा का राग नसावा, लोभ असावा. सा रे म म प प ध प ध म प ध प ध म प ग म रे नी सा. रे म रे सा नी सा रे म प नी सा. सा नी ध प म प ध प म प ग म रे नी सा. रे म रे सा नी सा रे म प नी प नी सा. सा नी ध प म प सा नी ध प म प जय जय राम कृष्ण हरी. सा नी ध प म प सा नी ध प म प जय जय राम कृष्ण हरी. सा नी ध प म प सा नी ध प म प जय जय राम कृष्ण हरी.
सा नी ध प म प सा नी ध प म प
ग म रे सा नि सा ग म रे सा नि सा राजा राम कृष्ण हरी. ग म रे सा नि सा ग म रे सा नि सा राजा राम कृष्ण हरी. रे म रे सा नि सा रे म प नि ध प सावळे राम कृष्ण हरी. रे म रे सा नि सा रे म प नि ध प सावळे राम कृष्ण हरी. रे म रे सा नि सा रे म प नि ध प सावळे राम कृष्ण हरी. रे म रे सा नि सा रे म प नि ध प सावळे राम कृष्ण हरी. गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी. रे म रे सा नि सा रे म प नि ध प सावळे राम कृष्ण हरी. रे म रे सा नि सा रे म प नि ध प सावळे राम कृष्ण हरी.